PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला शहरात यलमार समाजासाठी सामाजिक सभागृह बांधण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला विधानसभा मतदारसंघातील यलमार समाजाच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सर्वच समाजासाठी सभागृह, समाज मंदिर बांधण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध केलाय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी यलमार समाजासाठी सांगोला शहरातील नगरपालिका जागेमध्ये सामाजिक सभागृह बांधण्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. या निमित्तानं यलमार समाजाच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांचा भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलाय. यावेळी युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, विधानसभा समन्वयक सुभाष इंगोले, तालुका संघटक युवराज पाटील, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने, ओबीसी आघाडीचे जिल्हा प्रमुख शिवाजी घेरडे, शिवसेना नेते दिग्विजय पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, युवासेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, नूतन तालुका संपर्क प्रमुख अभिजित नलावडे, मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक येवळे, विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे, विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, शहर प्रमुख ज्ञानेश्वर तेली, शिवसेना शहर उपप्रमुख सोमेश यावलकर, युवासेना शहर प्रमुख समीर पाटील, महिला आघाडीच्या शहर प्रमुख छाया मेटकरी, महिला शहर समन्वयक शोभा घोंगडे, शिवसेना ओबीसी सेलच्या शहर प्रमुख आयुब मुलानी, शिवसेना एससी सेल शहर प्रमुख कीर्तिपाल बनसोडे आदी उपस्थित राहणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.